जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची जाहिरात बघत आहोत. सोलापुर जिल्ह्यातील सोलापुर ग्रामीण पोलीस भरती आणि सोलापुर शहर पोलीस भरती दोन्ही जाहिराती आलेल्या आहेत, तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, सोलापुर ग्रामीण पोलीस भरती, पहिले ग्रामीण बघू. अंतिम तारीख असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि उद्यापासून म्हणजेच एकोणतीस ऑक्टोंबरपासनं ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होत आहे. शेवटची तारीख असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता एकूण रिक्त पदे किती आहे? तर एकूण नव्वद जागा आहेत पोलीस शिपाई भरतीसाठी. ठीक आहे. नोकरीचे ठिकाण असेल सोलापुर ग्रामीण. नंतर या ठिकाणी वयोमर्यादा वयोमर्यादा दिली आहे. जो खुला प्रवर्ग आहे, ओपन कॅटेगरी, त्यांच्यासाठी एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष इतकं वयाची अट आहे. अठ्ठावीस वर्षाच्या जास्त असू नये कॅन्डिडेट्स आणि एकोणीस वर्षाच्या कमी असू नये. नंतर मागासवर्ग S C, S T, E W S जे घटक आहे त्यांच्यासाठी एकोणीस ते तेहतीस वर्ष इतकी वयाची मर्यादा आहे. नंतर या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही पूर्ण माहिती बघू शकता किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, तुम्ही तिथे क्लिक केल्यानंतर फॉर्म भरू शकता डायरेक्ट. आता बघा, या ठिकाणी पदाचे नाव आणि पात्रता, शैक्षणिक पात्रता. तर पोलीस शिपाई पदाचे नाव आहे. नंतर त्याच्यासाठी जे पात्रता आहे, क्वालिफिकेशन काय मागितलं आहे, तर candidates should have twelfth pass, बारावी उत्तीर्ण असले पाहिजे कॅन्डिडेट्स. त्यानंतर बघा, आता याच्यासाठी चालानसुद्धा असणार आहे. अर्ज शुल्क, अप्लिकेशन फीज, तर जे ओपन कॅटेगरीमध्ये कॅन्डिडेट्स येतात, खुला वर्ग, त्यांच्यासाठी एकूण चारशे रुपये इतके चालान आहे आणि जे रिझर्व कॅटेगरीमध्ये कॅन्डिडेट्स येतात येतात त्यांच्यासाठी तीनशे पन्नास इतकं चालान असणार आहे. नंतर बघा, अर्ज सुरू होण्याची तारीख एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे. तर आता याच्याबद्दल आणि हे बघा, आता हे सोलापुर सिटी पोलीस आहे. आता सिटी पोलीस, आता आपण सोलापुर जिल्हा ग्रामीण पोलीसबद्दल बघितलं, आता सोलापुर जिल्हा शहर पोलीस भरती, सोलापुर सिटी. तर तिथेसुद्धा बघा, Solapur police department, number of vacancies एकूण एकोणऐंशी पदे, यांच्या एकूण एकोणऐंशी पदांसाठी ही भरती निघालेली आहे सोलापुर शहर पोलीस भरतीमध्ये, सोलापुर शहरामध्ये. ग्रामीणमध्ये नव्वद पदासाठी आहे. नंतर बघा, name of post police constable शिपाई, नंतर पोलीस कॉन्स्टेबल शिपाई बँड्समन.
त्यानंतर बघा, जॉब लोकेशन असणार आहे सोलापूर, महाराष्ट्र. नंतर अप्लिकेशन मोड असणार आहे ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म. इथे सुद्धा उद्यापासून अर्ज करायला सुरुवात होत आहे एकोणतीस ऑक्टोंबर आणि शेवटची तारीख असेल तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या ठिकाणी सुद्धा एज क्रायटेरिया दिला आहे. ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि रिझर्व कॅटेगरीसाठी अठरा ते तेहतीस वर्ष. या ठिकाणी अठरा वर्षापासून आहे, तिथे एकोणीस वर्षापासून आहे. ओके. नंतर बघा, आणि या या ठिकाणी सुद्धा चालान सेमच असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी चारशे रुपये आणि रिझर्व कॅटेगरीसाठी तीनशे पन्नास. आता याबद्दलची जाहिरात आपण बघू. तर बघा, पोलीस पोलीस अधीक्षक सोलापुर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस. पोलीस शिपाई सोलापुर ग्रामीण यांची पोलीस भरती चोवीस पंचवीस ही जाहिरात या ठिकाणी या ठिकाणी दिला आहे. पोलीस अधीक्षक सोलापुर ग्रामीण यांच्या स्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहे. दोन हजार चोवीसमध्ये रिक्त असलेली पदे आहे ती आता भरत आहे. एकूण पदे आहे नव्वद. ठीक आहे. नंतर बघा, उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I dot O R G आणि W W W dot Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आली आहे. ठीक आहे. तर उमेदवारास पोलीस अधीक्षक सोलापुर ग्रामीण यांच्या स्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा ही जी वेबसाईट आहे, जे मी तुम्हाला सांगितलं या वेबसाईटवर आहे. तसं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट फॉर्म येणार ऑनलाईन अप्लिकेशनचा. ओके, तिथूनसुद्धा तुम्ही भरू शकता. हे झालं सोलापुर ग्रामीण पोलीस. आता सोलापुर शहरची जी ॲड आहे ती पण बघू. आता बघा, पोलीस आयुक्तालय सोलापुर शहर पोलीस शिपाई भरती चोवीस पंचवीस. पोलीस शिपाई बँड्समन पोलीस आयुक्तालय सोलापुर शहर यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात. इथे सुद्धा बघा, एकूण पदे आहे पोलीस शिपाई त्र्याहत्तर, सेवन्टी थ्री आणि पोलीस शिपाई बँड्समनसाठी सहा पदे आहेत. ठीक आहे. आणि इथे सुद्धा जी ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होत आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट असेल तीस अकरा दोन हजार पंचवीस आणि सेम या संकेतस्थळावरून तुम्ही अर्ज करू शकता. ओके, तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही उद्यापासून तिथून अर्ज करू शकता. आणि अर्ज आपण मोबाईलवरूनच कशा पद्धतीने करू शकतो त्याचासुद्धा मी एक व्हिडिओ उद्या टाकणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.